हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत आणि तीही मसाल्यासहित. त्यासाठी सुरुवातीला आपण सर्व भाज्या मी स्वच्छ इथे निवडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे अर्धा किलो फ्लावर मी अख्खा घेतलेला आहे, तो साफ करून जेवढा येईल तो सर्व घेतलेला आहे. त्यानंतर पाव किलो मटर, पाव किलो बटाटा सोलून त्याच्या मोठ्या फोडी करून आणि दोनशे ग्रॅम गाजर, गाजर मी इथे घालताना विसरली आहे पण मी नंतर ते शिजवून यामध्ये ॲड केलेलं आहे. तसेच एक लहान अर्ध बीट घेतलेलं आहे, त्याची सालं काढून मी याच्या दोन तीन फोडी करून टाकलेल्या आहेत, यामुळे कलर छान येतो. दोन कप पाणी घालून मी कुकराच्या तीन शिट्ट्या करून भाजी शिजवून घेतलेली आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण पावभाजीच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी गॅसवर एका पॅनमध्ये तीन चमचे धने, दोन चमचे जिरं, दीड चमचा बडीशेप, चार सुक्या बेडगी मिरच्या, दोन इंच दालचिनी, चार तेजपत्त्याची पानं, दोन मसाला वेलची, एक चक्री फूल, चार हिरव्या वेलच्या आणि सात लवंग घालून मध्यम गॅसवर न करपवता खमंग खरपूस असं भाजून घेणे. तर मसाले छान असे परतले गेले आहेत. अर्धा मिनिट आधी मी इथे एक चमचा कसुरी मेथी घालून गॅस लगेच बंद करून थोडा वेळ हलवत राहिलेले आहे आणि त्यानंतर थंड होऊ दिलेलं आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात सर्व मसाले काढून मी घेतलेले आहेत आणि त्यातच मी अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळं मिरी पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मध्येच एकदा मी उघडून यामध्ये दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा छान फिरवून एकजीव असे बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. तर आपला पावभाजी मसाला तयार आहे. चला तर आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बटर घालून त्यात दोन कांदे अगदी बारीक चिरून मी यामध्ये परतवून घेणार आहे. छान असं हलक्या सोनेरी रंगावर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. ते अर्धवट परतल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दीड इंच आलं इथे मी किसून घातलेलं आहे. तुम्ही पेस्टही घालू शकता. याप्रमाणे छान असं एक मिनिट ते दीड मिनिट परतून झाल्यावर यामध्ये तीन मध्यम आकाराचे टोमॅटो जाडसर कापून ते मिक्सरमध्ये फिरवून त्याची प्युरे बनवून घेतलेली आहे, ती मी ॲड केलेली आहे. छान अशी टोमॅटोची ही प्युरी शिजेपर्यंत आपण याला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण कुकर थंड झाला आहे हे पाहूया. तर आपण कुकर उघडून छान भाज्या आपल्या शिजून आलेल्या आहेत, त्या आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. तर छान आपल्या भाज्या मॅश होत आहेत तोपर्यंत एका बाजूला टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत आपण ती परतवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो चांगला शिजून कडेने तेलही सुटलेलं आहे. आता इथे मूठभर बारीक चिरलेली ताजी मेथी मी घातलेली आहे. पावभाजी आली की भाज्या ह्या सर्व आल्याच आणि त्याचप्रमाणे ताजी जर मेथी आपण जर यामध्ये ॲड केली तर चवीला चार चांदच लागून जातील. तर त्यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराच्या सिमला मिरच्या अगदी बारीक चिरून मी यामध्ये मी शिजवून घेणार आहे. तर मेथी आणि सिमला मिरची आपली छान शिजेपर्यंत आपण ह्याला झाकण ठेवून मीडियम टू लो गॅसवर दोन चार मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. तर दोन चार मिनिटांनी भाजी उघडून चांगली ढवळून घ्यायची आहे. एकजीव करत असं छान मॅश करत आपल्याला ती ढवळून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला सर्व पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घरगुती जो असतो तो, दीड चमचा आपण तयार आत्ताच केलेला पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून हे सर्व अर्धा मिनिटासाठी मी परतून घेतलेलं आहे. आणि लगेच मॅश केलेल्या सर्व भाज्या मी इथे ओतून त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी, म्हणजे पावभाजी आपल्याला किती जाड पातळ करायची आहे यावर मी यामध्ये पाणी घालून योग्य कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. छान अशी आपण याला उकळी काढणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान पुन्हा एकदा ढवळून याला मी चांगली उकळी काढून घेणार आहे. छान असं उकळल्यानंतर याला सर्विंगसाठी वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि वरून बटर सोडून मी याला सर्व केलेलं आहे. तर आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर आता पावासाठी आपण एका पॅनमध्ये बटर लावून घेऊया आणि त्यावर पावमधून कट करून यामध्ये मी लोळवून घेणार आहे. छान असे गरम गरम बटरमध्ये माखलेले पाव आणि सोबत मस्त चटपटीत चमचमीत अशी पावभाजीची भाजी, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा कोथिंबीर घालून आणि सोबत लिंबाची फोड. चला तर आपली पावभाजी तयार आहे. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला नक्की आवडणारच आहे. पण माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला पटपट लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ जर आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.